राज्यातील लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी गुड न्यूज, गुड न्यूज, आनंदाची बातमी, खुशखबर. 1500 रुपये पुन्हा, हो, 1500 रुपये पुन्हा लाडक्या बहिणींनो खात्यामध्ये जमा होणे सुरू झाले. ही अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, खुशखबर आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. परंतु त्या संदर्भात, लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून एक महत्त्वाची अपडेट. जवळपास 26 लाख बहिणींचा हप्ता बंद झालेला होता, त्यापैकी आता गुड न्यूज समोर आलेले आहे. 20 लाख लाडक्या बहिणींचा हप्ता पुन्हा चालू करण्यात आला आणि त्यापैकी आता फक्त 6 लाख बहिणी अशा आहेत ज्यांचा हप्ता आता सध्या तरी बंद आहे. परंतु या 6 लाख बहिणींची पडताळणी केली जात आहे. पडताळणी झाल्यानंतर जरी सर्व व्यवस्थित असेल, कागदपत्र वगैरे, तर या 6 लाख बहिणींचा हप्ता देखील सुरू करण्यात येणार आहे. आणि राहिला विषय 1500 रुपये पुन्हा हप्ता येण्याचा, तर आता काही दिवसात तुमच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता देखील दिला जाणार आहे.